दयाळा सद्गुरुराया, तुझ नमो तुझ नमो तुझ नमो. वेद स्वप्रकाश रूपा नेमी वेद, तुझ नमो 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 तुझ नमो. एका जनार्दनी गुरु परब्रह्मा, एका जनार्दनी गुरु परब्रह्मा, तयाचे परिणाम सदा मुखी.
कार्यक्रमाचे सत्कारमूर्ती सौ धन्वंताताई चवारे मॅडम, उच्चश्रेणी मुख्याध्यापिका सोनसरी या निवृत्त झालेले आहेत. आपण त्यांचं स्वागत करूया. मी महिला मंडळींना विनंती, माननीय मडावी सर, त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे ह्या कार्यक्रमाचे पाहुणे, त्याचप्रमाणे माननीय पत्रे सर बी आर सी कुरखेडा, त्याचप्रमाणे.
वगैरे असते तर त्याही नाही का आपण नाही का पूर्ण करावे. अपेक्षा राहते ना ते तुमचा कारभार वगैरे पाहणे, मुंबईला जाणे, तिथले लोक कसे आहेत, काय आहेत, असं नाही का. आणि आपल्याकडे आर्थिक म्हणजे पाठबळ आहेच, तर त्याच्यामुळे नाही का हे सर्व सोडून हा आपण म्हणजे तो म्हणजे
आहेत भरपूर घ्या.
स्वागत करणारे स्माईल पाहिजे बरं.
पाहायला घरी किरकोळ दिसतात तरी स्वतः त्या राबायच्या. अरे इथं पाणी नाही, तिथं पाणी नाही, ह्या सगळ्या गोष्टी पाहायच्या. आमच्या ज्या स्वयंपाकीन बाई आहेत त्यांच्या मागे लागायचे तेव्हा हे असं नाही, हे असं नाही, ते तसं नाही, सगळ्या ह्या गोष्टी पाहायच्या. अशा जसं काही अगदी चोखपणे होऊ शकते उईके सरांना त्रास झाला असेल याबद्दल, पण.
क्षेत्रामध्ये देखील वाहत असतो आणि त्यावेळेस किंबहुना आपण स्वतः वैयक्तिक बाबीकडे दुर्लक्ष करतोय आणि आपण इच्छा असून आपण जोश तयार केला पाहिजे त्यावेळेस की नाही, कारण म्हणतात ना एक दिल काहीतरी एक पिक्चर आहे
उमर बचपन.
उमर बचपन का दिल बचपन का, तर त्या पद्धतीचा त्या अनुसार आपण आपल्यामध्ये स्फूर्ती तयार करावे आणि आपण पुढील भविष्यामध्ये नवीन नवीन.
मी जवळजवळ आता या ठिकाणी या खुरटा ब्लॉकमध्ये हे सर्व सेवा आमच्या जवळजवळ आता नव्याण्णव नंबर आले मिसेस आणि या बारा वर्षामध्ये सुद्धा असा एक योग आला, माझी पण ट्रान्सफर मी वीरगावला करून घेतली पती पत्नी एकत्रीकरणामध्ये. त्याच्यानंतर आमचे सासरे पण तिथंच बदली झाले. म्हणजे असा त्रिवेणी संगम, जावई सासरे आणि मुलगा असा संगम, त्रिवेणी संगम कुणाच्या आयुष्यात येत नाही, पण असे भाग्य आमच्या नशिबी आलेलं आहे. सांगायचं आता बहुतांश कसं असते, पती पत्नी म्हटलं तर घरी काम करण्यासाठी कोणतरी की मोल करीन कोणतरी लागते. मी सांगू इच्छितो की आमच्या इथं मॅडम संपूर्ण घरचे स्वयंपाक पाणी करून स्वतःची तयारी करून कोणतीही मोलकरीण नाही, तरीही ते वेळेवर आम्ही शाळेमध्ये येतो. आत्तापर्यंत सुद्धा आमच्या घरी मोलकरीण नाही. म्हणजे एवढी फीट आहे मॅडम कामामध्ये, म्हणजे पाहायला बारीक दिसत असेल पण भरपूर फिट आहे आणि कामाच्या बाबतीमध्ये एकदम, आणि वेळेला महत्व, तिला व्यवस्थितपणा, टापटीपणा आणि शिस्त ह्या गोष्टीची सुरुवातीपासूनच आवड. आणि म्हणूनच ती इथं जॉईन झाल्यानंतर सुद्धा शाळेमध्ये ज्या काही आवश्यक गोष्टी आहेत तिनं चांगल्या पद्धतीने करण्याचा प्रयत्न केला. दीड वर्षा काळामध्ये शाळेचा चेहरा मोहरा कसा बदलवता येईल ही तिचा प्रयत्न. आता ही अगदी रिटायर झाल्यानंतर सुद्धा ती यंत्री वगैरे दुरुस्त करून घेतली, ते माईक वगैरे.
आम्ही आम्ही ठरवलं, तुम्ही इथं या, आम्ही तिथं जातो. त्यावेळच्या बदल्या अशाच व्हायच्या आणि त्याच पद्धतीनं आम्ही दोघेजणं मालेवाडा गेलो आणि लोहे सर आणि लोहे मॅडम वीरगावला गेले. त्यानंतर तिथून माझी ट्रान्सफर झाली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा गांगोली केंद्र कळोली. तिथंसुद्धा मी दोन हजार तेरा ते दोन हजार चोवीसपर्यंत त्या ठिकाणी सहाय्यक शिक्षिका म्हणून या पदावर काम केली. दहा वर्ष माझे पूर्ण एकदम सुरळीत चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी माझी सेवा झाली. त्याच्यानंतर दोन हजार चोवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत मी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा सोनसरी येथे मुख्याध्या उच्चश्रेणी मुख्याध्यापिका म्हणून त्या ठिकाणी मी दीड वर्ष काम केलेली आहे. आता त्या ठिकाणी काम करताना मला असा काहीच असं शिक्षण घेतलं, ज्या शाळेने मला घडवलं, मला संस्कारित केलं, मला त्या शाळेत प्रेम दिलं, त्याच शाळेमध्ये मी फक्त कमी वेळामध्ये, खूप कमी वेळामध्ये अशी मला सेवा करण्याची, ज्ञान देण्याची संधी मला मिळून आली. असा योग हे माझं असे अवभाग्य समजते की मी त्या शाळा ज्या गावामध्ये माझं जन्म झालं, ज्या गावामध्ये माझं वैवाहिक जीवन गेलं, त्या शाळेमध्ये मी दीड वर्ष का होईना ज्ञान देण्याचं कार्य मी केलेलं आहे. माझं एवढंच मला सांगावं, सरांनी सांगितलेलं आहे की तिच्या सवयी, तिच्या काय, पण मी शेवटपर्यंत एकच काम केलं. मला एच एमचं काम हे तर जाऊ द्या बाजूला, पण मला शिकवणं फार आवडत होतं. माझा विद्यार्थी माझं दैवत, माझी शाळा माझं मंदिर, माझी शाळा माझं मंदिर आणि माझा विद्यार्थी माझा दैवत म्हणूनच जवळजवळ आता अडतीस वर्ष काही महिने माझी सेवा झाली, तिथपर्यंत सुद्धा मी माझा विद्यार्थी माझं एक दैवत म्हणूनच त्याच्याकडे बघितलं. त्या दृष्टिकोनातूनच मी आजपर्यंतचा जो कार्यकाळ आहे, सर्वांच्या आशीर्वादानं म्हणा, सर्वांच्या सहकार्यानं म्हणा, माझी सेवा खूप छान अशी गेलेली आहे. मला कोणत्याच अशा समस्यांचा असा मला अजूनपर्यंत मला कळलंसुद्धा नाही. माझे सहकारी बांधव आदरणीय Halami sir, Sende sir, Kumre madam.
Madam promotion घेऊन आमच्या केंद्रात आल्या आणि योगायोग म्हणा आणि त्यांचा सत्कार समारंभाचं अध्यक्षस्थान माझ्या ध्यानीमनी नव्हता. मला इथं सरांनी माझं नाव घेतलं, म्हणून माझं नाव कसं काय घेतलं बा, हं?
ज्येष्ठ शिक्षक आहात तुम्ही.
त्यांनी माझं नाव दिलं झडपवून.
झाल्यानंतर आपल्याला थांबायचं आहे, शिक्षणामध्ये थांबायचं आहे, पण आपल्या जीवनामध्ये थांबायचं नाही. देश विदेशात आपल्याला फिरायचं आहे. म्हणून आपल्याला पुनश्च एकदा सेवानिवृत्तीच्या हार्दिक हार्दिक.
उमेदीची जवळपास मॅडमनी अडतीस एकोणचाळीस वर्ष या ठिकाणी दिलेली आहेत. त्याच्यामुळे हा त्यांचा जीवनगौरव सोहळा समजू आपण. आणि आजच्या म्हणजे मॅडमला म्हणजे खरं तर शुभेच्छा कसं देतात मला हे समजत नाही, म्हणजे मला पटत नाही त्या शुभेच्छा वगैरे.